शहादा शहर हे एक सांस्कृतिक वारसा जपणारं शहर आहे आणि आपल्या शहरात राष्ट्रीय कथाकार श्री प्रदीपजी मिश्रा यांची शिवकथा दिनांक एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान होणार आहे. या कथेसाठी मोठ्या संख्येने भाविक शहादा शहरात येणार आहेत. येणाऱ्या भक्तांची सेवा करणे हे नागरिक म्हणून आपली नैतिक जबाबदारी आहे. या दृष्टीने शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तहसील कार्यालय परिसरात जागेची पाहणी करून त्या ठिकाणी मंडप उभारून विविध प्रकारची सेवा देण्याचं ठरवण्यात आले. शहरातील नागरिकांनी या ठिकाणी आपापल्या परीने जी सेवा देता येईल ती सेवा देण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन देखील करण्यात आले. त्यानुसार शहरातील नागरिक, विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी पाच दिवस येणाऱ्या शिवभक्तांना अन्नदान, त्यासोबतच विविध सेवा देण्यात येणार आहेत.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक एप्रिल ते पाच एप्रिल या दरम्यान आपल्या शहादा नगरीमध्ये परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन होणार आहे. या कथेसाठी तिन्ही राज्यातून या परिसरातून लाखोंच्या संख्येने भाविक इथं येणार आहेत. सर्वप्रथम मी ही ज्यांच्या सौजन्याने ही कथा होते ते आदरणीय आमदार राजेशजी पाडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी या शहादा शहरामध्ये अतिशय पुण्याचं असं काम मार्गी लावलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम इथं उपस्थित असलेल्या सर्वच शहादेकरांच्या वतीने मी आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेब आणि त्यांच्या समितीच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज आम्ही जी कथा मंडपाच्या समोर जी जागा आहे तहसील कार्यालयाच्या समोर, तिथे सर्वजण विविध सामाजिक संघटनेचे किंवा परिसरातील शिवभक्त उपस्थित झालेलो आहोत. ज्या ज्या लोकांना या परिसरातील ज्यांना सेवा द्यायची आहे, मग ते अन्नदानाची सेवा असेल, पाण्याची सेवा असेल किंवा आरोग्याची सेवा असेल किंवा ज्या लो शिवभक्तांना बस स्टँडपासून तर कथा मंडपापर्यंत आणण्याची व्यवस्था असेल, या सर्व गोष्टींची सोय आम्ही इथं करणार आहोत. कुठल्याही प्रकारचे शुल्क याच्यासाठी लागणार नाही. ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल त्यांनी आपल्यापैकी कोणालाही इथं ते संपर्क साधू शकतात, परंतु जास्तीत जास्त संख्येने लोकांनी सहभाग घ्यावा हाच याच्या मागचा हेतू आहे. आपल्या शहादा शहराचं नाव लौकिक हे राहिलं पाहिजे. जसं इतर ठिकाणी कथा झालेल्या आहेत तशीच आणि त्याच्याहून जास्त भव्य दिव्य संपूर्ण शहादेकरांच्या मदतीने ही कथा पार पडली पाहिजे, हाच याच्या मागचा मानस आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना सेवा द्यायची असेल, अनेक लोकांना कदाचित असं असू शकतं की ते आर्थिक मदत करू शकत नाही, परंतु प्रत्यक्ष सेवा देण्याची देखील त्यांची इच्छा असते. अशा सर्वांना आम्ही आवाहन करतो की इथं निशुल्क सेवा करण्याची आम्ही व्यवस्था लावलेली आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना सेवा द्यायची असेल, ज्या पद्धतीने सेवा द्यायची असेल, आपण आम्हाला संपर्क करू शकता. तेवढी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. हा ही कथा संपूर्ण शहादे वासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येऊन ही कथा, हा सर्व पाच दिवसाचा जो उत्सव आहे तो पार पाडावा, ही सर्वांना हात जोडून नम्र विनंती आम्ही सर्वजण करू करत आहोत. यासोबत आदरणीय आमदार राजेशजी पाडवी साहेब यांच्या सूचनेनुसार जी मुख्य आयोजन समिती आहे त्यांनी जी स्थळ जेवणाच्या मंडपासाठी व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार साधारण दोन एकर परिसर सोडून नंतर ही तहसील कार्यालयासमोरची जागा आपण याच्यासाठी घेणार आहोत. आमदार साहेबांच्या सूचनांचा शंभर टक्के आदर ठेवत आपण तेवढी जागा भविष्यामधल्या नियोजनासाठी ठेवलेली आहे, हे देखील या निमित्ताने सांगतो. ही जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नगीन भिक्कन पाटील सर यांचे देखील संपूर्ण शहादेवासियांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही कथेचं संपूर्ण कार्य पार पा करावं एवढीच सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.
mdtv news साठी प्रतिनिधी राकेश पटेल, शहादा.